मार्च महिना सुरू झाला म्हणजे आता बहुतेक जण होळी आणि Rang Panchami ची वाट पाहत असतील. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच येणारा हा सण लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांना आपलंसं करतो. पावसाळ पडत असणाऱ्या या धर्तीवर आनंदाचे रंग भरतो. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होळी असते. इतर भारतात होळी फक्त रंगांचा सण म्हणून ओळखले जाते, परंतु महाराष्ट्रातील होळी मात्र वेगळी असते. त्यातही कोकणातील होळी आणखी खास समजली जाते. कोकणात होळीपासून शिमगा उत्सव सुरू होतो. शिमगोत्सव म्हणजे एक संस्कृती जपण्याचा सोहळा आहे. तब्बल 15 दिवस चालणाऱ्या या सणात प्रत्येक विधीचा एक वेगळा अर्थ आणि महत्व आहे. आज आपण याच विधींबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग या कोकणात शिमगा कसा साजरा करतात जाणून घेऊया. पण त्याआधी हा व्हिडिओ तुमच्या कोकणी मित्रांना शेअर करून त्यांना शिमगा उत्सवाचे शुभेच्छा नक्की द्या. असं म्हणतात की कोकणी चाकरमनी खय पण राहून दे, पण तो गणपती आणि शिमग्याक गावाकडे येतलोच आणि गावची मंडळी सुद्धा त्यांच्या येण्याकडे डोळे लावून बसतात. कोकणात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने शिमगा साजरा केला जातो. शिमगा हा साधारणपणे फाल्गुन पौर्णिमेला सुरू होतो, पण आंजर्ले, दापोली, गुहागर या भागांमध्ये शिमगा हा माघी पौर्णिमेपासून साजरा करायला सुरुवात करतात. म्हणजेच इथे जवळपास महिनाभर हा शिमगा उत्सव साजरा केला जातो. तर तळ कोकणात म्हणजे रत्नागिरी पासून पुढे सिंधुदुर्ग पर्यंत हा उत्सव फाल्गुन पौर्णिमेला चालू होऊन गुढीपाडव्यापर्यंत असतो. आमच्या कोकणात होळीच्या दिवशी गावच्या चव्हाट्यावर एक प्रमुख होळी उभी केली जाते. याला गाव होळी असं म्हणतात आणि प्रत्येक वाडीत वाडीची वेगवेगळी होळी उभी केली जाते. तिला राखणी होळी असे म्हणतात. जोपर्यंत गाव होळी पेटून होत नाही तोपर्यंत वाडीत कोणीही राखणी होळी जाळत नाही. होळीसाठी आंब्याचे सरळ उभे असे छोटे झाड तोडून त्याची साल काढून त्याला होळीच्या ठरलेल्या ठिकाणी आणतात. याला होळीचा खांब असे म्हणतात. दरवर्षी कोणाच्या बागेतलं झाड न्यायचे ह्यासाठी देवाकडे कौल लावला जातो. मग देवाने कौल दिला की त्या बागेतून ते झाड वाजत गाजत चव्हाट्यावर आणले जाते. या खांबाला आंब्याच्या टाळ्यांनी सजवून वर टोकाकडे हळदीने रंगवलेल्या कपड्याचे निशाण बांधतात. या टाळांना आंबेरी असे म्हणतात. खांबांच्या खालील जमीन शेणाने सारवून त्यावर रांगोळी काढली जाते. मग रीतिरिवाजाप्रमाणे होळीची पूजा केली जाते. पूजा झाली की होळीला 5 प्रदक्षिणा घालून नमस्कार करतात आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. गावातील नवविवाहित दाम्पत्य होळीमध्ये नारळ अर्पण करून आशीर्वाद घेतात. पूजा झाली की होळीला गाराणे घातले जातात. कोणाला काही नवस बोलायचे असतील तर ते बोलले जातात. कोकणात होळीची पूजा झाली की आवर्जून बोंब मारली जाते. असे म्हणतात की बोंब मारून आपण आपल्या मनातील सगळे वाईट विचार, वाईट प्रवृत्ती या होळी बरोबर जाळत असतो. आमच्या लहानपणी आम्ही होळी रे होळी, पुरणाची पोळी, साहेबाच्या पोटात बंदुकीची गोळी अशा फाका मारत गावभर फिरायचो आणि जे शेजारी आम्हाला खेळायला द्यायचे नाहीत त्या सर्वांच्या नावाने उगाच मोठ आवळून तोंडावर नेतो भो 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 करत सारा आसमन गाजवून काढायचो. होळीच्या दुसऱ्या दिवशी गावातील ग्रामदेवतेची आणि देवीची पालखी देवळातून निघते आणि गावातील चव्हाट्यावर आणली जाते आणि मग तिथून ती पालखी गावातील प्रत्येक घरी जाते. पालखी आणि देवाच्या मूर्तीला दागिने, कपडे, नक्षीकामाने सजवलं जातं. कुठल्या गावची पालखी जास्त सुंदर यावर गावागावात स्पर्धा लागते. पालखी बरोबर पालखीचं निशाण, अब्दागीर, तरंग, हत्ती, घोडे असे सर्वजण असतात. पालखीला दोन माणसं खांद्यावर उचलून घरोघरी नेतात, त्यांना पालखीचे भोई असं म्हणतात. पालखी आपल्या घरी यायच्या आधी अंगण साफ करून स्वच्छ सारवून घेऊन त्यावर रांगोळीचा सडा घातला जातो. घरांना नवीन रंगकाम, नक्षीकाम केलं जातं. आंब्यांचे टाळ आणि तोरण लावून सजवलं जातं. आपल्या घरी आपला देव येणार याचा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत असतो. पालखी दाराशी आली की रांगोळीने सजवलेल्या सानेवर ठेवली जाते आणि मग पालखीच्या भोईंचे दूध आणि पाण्याने पाय धुवून स्वागत केले जाते. पालखीतील देवीची खण आणि नारळाने ओटी भरून देवीला प्रसाद दाखवला जातो. होळीच्या हंगामात कोकणातला शेतकरी शेतीची सगळी कामे आवरून निवांत झालेला असतो. कोठारे धान्याने भरलेले असतात, हाताशी चार पैसे आलेले असतात, म्हणून कोकणात हा शिमगा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. व्हिडिओच्या पुढच्या भागाकडे वळण्याआधी व्हिडिओला लाईक केलाय का? नसेल केलं तर आताच लाईक करा आणि तुमच्या कोकणी मित्रांसोबत व्हिडिओ शेअर नक्की करा. देवीला नैवेद्य दाखवल्यानंतर अंगणात विविध प्रकारचे खेळे खेळले जातात. हे खेळे खेळणं ही परंपरा वर्षानुवर्षे चालत आली आहे. सुरुवातीला जत हे लोकगीत गायले जाते. यामध्ये आपल्या ग्रामदेवतेची स्तुती करणारी गाणी म्हटली जातात. तसेच नंतर रामायणातील एखादा प्रसंग किंवा महाभारतातील प्रसंग हे या गाण्यातून सांगितले जातात. त्यानंतर कापड खेळ हा खेळ खेळला जातो. हे एक प्रकारचे लोकनृत्य आहे, जिथे पुरुष मंडळी आपल्या कमरेला साडी किंवा जरी कपडाचा तुकडा हा साडीसारखा निर्या काढून नेसतात. मग ते सर्वजण गोल रिंगण करून नृत्य करतात. असं म्हणतात पूर्वीच्या काळी सुगीचं धान्य विकून आलेल्या पैशातून नवरा बायकोसाठी नवीन लुगडं घ्यायचा. ते नवीन लुगडं पहिल्यांदा देवीच्या पालखीसमोर ठेवून तिचा आशीर्वाद घेतला जाई आणि मग घरातील बाई आपलं ते लुगडं नवऱ्याला कापड खेळाच्या खेळासाठी घालायला देई आणि मग नंतर स्वतः ते लुगडं नेसायला काढत असे. या खेळामध्ये शेतकऱ्याच्या दैनंदिन जीवनातील लावणी, पेरणी, कापणी असे विविध क्षण दाखवले जातात. त्याचबरोबर कधी कधी टिपरी नृत्य सुद्धा केले जाते. यामध्ये हे पुरुष हातात टिपऱ्या म्हणजेच दांड्या घेऊन एका हाताला कापड बांधून हे नृत्य करतात. हे खेळ बघणे हा एक मंत्रमुग्ध करणारा अनुभवच असतो. यानंतर ज्यांच्या घरात लहान मुले असतील किंवा नवजात बालके असतील त्यांना देवीचा आशीर्वाद मिळावा म्हणून कारली नृत्य केले जाते. यामध्ये पालखीचे भोई त्या छोट्या बाळाला खांद्यावर धरून नृत्य करतात व देवीच्या पालखीचे अब्दागीर त्या बालकाच्या डोक्यावर आशीर्वाद म्हणून धरले जाते. या आशीर्वादालाच कारली असे म्हटले जाते. कधी कधी कोणाच्या अंगणात गोप सुद्धा विणला जातो. म्हणजेच 8 ते 10 माणसे हातात साड्या घेऊन गोलाकार उभे असतात. ह्या साड्यांचे टोक हे वरच्या बाजूला बांधलेले असते. मग ही माणसे नाचत नाचत आपल्या हातातल्या साड्या अशा सुंदर फिरवतात की शेवटी ते सर्व साड्यांचा मिळून एक सुंदर गोप म्हणजे वेणी तयार होते आणि शेवटी ढोल आणि ताशांच्या गजरात पालखी नाचवली जाते. ही पालखी उपस्थित असलेले लोक आपल्या खांद्यावर घेऊन नाचवतात. पालखी नाचवत असताना पालखीला कधीही खाली ठेवले जात नाही. त्यामुळे चालू ठोक्यात एका माणसाकडून दुसऱ्या माणसाकडे पालखी नाचवणे हे कौशल्याचेच काम असते. ही पालखी लाकडामध्ये कोरीव काम केलेली असून पालखीचे वजन साधारण 100 ते 200 किलो असते. पण जेव्हा बारकी बारकी माणसे सुद्धा सहज ही पालखी नाचवतात तेव्हा असे वाटते की देवानेच यांच्या अंगात संचार केलाय. अशा प्रकारे ही पालखी गावातील प्रत्येक गावकऱ्यांच्या घरी दर्शनासाठी आणली जाते. जोपर्यंत प्रत्येक गावकऱ्यांच्या घरी पालखीचे दर्शन होत नाही तोपर्यंत पालखी परत देवळात जात नाही. रात्र झाली की पालखीला परत चव्हाट्यावर मुक्कामासाठी आणले जाते आणि मग गावातील पुरुष मंडळी रात्रभर त्या पालखीच्या रक्षणासाठी चव्हाट्यावर बसून राहतात. जर गावात कमी घरे असतील तर साधारण रंगपंचमीपर्यंत सर्वांना पालखीचे दर्शन होते आणि मग पालखी वाजत गाजत परत देवळात घेऊन जातात. याला पंचमीचे शिपणे असे म्हणतात. तसेच शिमग्याच्या उत्सवात गावातील लोक वेगवेगळे रूप धारण करून गावभर फिरतात. त्यांना सोंगेने असे म्हणतात. यामध्ये प्रामुख्याने संकासूर, गोपी, दशावतार ही सोंगे घेऊन फिरताना दिसतात. होळीच्या काळात माणसे पूर्ण काळा वेश परिधान करतात. डोक्यावर शंखकृती म्हणजेच आपल्या आईस्क्रीमच्या कोणाप्रमाणे टोपी असते आणि लांब मोठी पांढरी दाढी लावलेली असते. यांना संकासूर असे म्हणतात. यांच्या कमरेला मोठा चाळ बांधलेला असतो आणि हातात एक सोटा असतो. या सोट्याने मार खाणे भाग्याचे मानले जाते. संकासुराबद्दल कोकणात अनेक वेगवेगळ्या आख्यायिका प्रसिद्ध आहेत. गोपी म्हणजे पुरुष माणूस राधेचा वेश करून घरोघरी फिरतो आणि मृदुंगाच्या तालावर फेर धरत गाणे म्हणतो. त्यांच्याबरोबर माणसं दुर्योधन, दुशासन, राम, सीता अशी वेगवेगळ्या पौराणिक पात्र बनून सुद्धा फिरतात. त्यांना दशावतारी असे म्हणतात. आणि गावातील लहान मुले घरोघरी जाऊन शबय मागतात. मग त्यांना 1-2 रुपये हातावर दिले की ते खुश. कोकण म्हटले की तिथली खाद्य संस्कृती पटकन डोळ्यासमोर येते. मग शिमगा उत्सवाला कोकणात काय खास असते? तर मित्रांनो, होळी म्हटले की प्रत्येक घरी पुरणपोळी, कटाची आमटी आणि मसालेदार भात हा ठरलेला पदार्थ असतो. कोकणातही ही असेच खाद्यपदार्थ करून होळी साजरी केली जाते. कोकणात शिमगा उत्सवात अजून चालणारे काही खेळ म्हणजे आगीतून पळत जाणे, त्यानंतर होळीतून नारळ काढणे, तसेच गणगवळण सादर करणे. शिमगा उत्सवादरम्यान आजूबाजूच्या गावातील नमन करणारे लोक हे इतर सर्वत्र फिरून आपली लोककला सादर करताना दिसतात. यानंतर कोकणात Rang Panchami देखील साजरी केली जाते. रंगपंचमीसाठी तयार करण्यात येणारे रंग हे आयुर्वेदिक घटकापासून नैसर्गिकरित्या तयार केले जातात. निसर्गप्रती असलेले कोकणवासी लोकांचे प्रेम हे या शिमगा उत्सवात आपल्याला पाहायला मिळते. लोककला ही कोकणवासी लोकांच्या जीवनाचा एक भाग आहे. कोकणवासी आपली लोककला मनापासून जपतात आणि पारंपरिकरित्या आपले सणवार साजरे करतात. कोकणातील काही लोककला प्रकारची नावे पुढील प्रमाणे आहेत, जसं की पोवाडा, खालू, बाजार, जलसा, वैदिक लग्नगीते, गोरी, महिला दशावतार, घोर नृत्य, काटखेड, चित्रकथी, जाकडी, नमन, उखाणे, संकासूर व गोमू अशा विविध कोकणी लोककला प्रसिद्ध आहेत. निसर्गाने भरभरून दिलेले सौंदर्य हे कोकणचे वैशिष्ट्य असले तरी तेथील साधी लोक आणि त्यांचे निसर्गाप्रती असलेले प्रेम देखील उल्लेखनीय असते. तर मित्रांनो, कोकणातील शिमगा उत्सवाची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Pranita's Vishwala सबस्क्राईब करा. धन्यवाद.